मी गावाकडून आल्यानंतर जे काही ऑर्डर होते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केले. त्यानंतर हे रेग्युलर ड्रेसेस आहेत. तर सगळे विचारतात की तुम्ही किती वाजेपर्यंत काम करता, तर शक्यतो मी दिवसभर काम करते, सकाळी माझं आवरून झाल्यानंतर. पण कधी कधी इमर्जन्सी असली तर तुम्ही पाहू शकता टाईम झाला आहे 7ला 10 मिनिट कमी आणि माझं शिलाई चालू आहे. हा एक आहे जो मी पॅन्ट शिवणार आहे, त्यानंतर तो टॉप शिवणार आहे. ह्या पॅन्टीला तुम्ही समजा एक अर्धा तास कटिंग झालेलं आहे, अर्धा तास म्हणजे 7:30. त्यानंतर घरचे कामं, मग हे मी शिवायला घेणार 7:30 म्हणजे 8:30पर्यंत सगळं माझं स्वयंपाक ते आवरून झालं तर हे 9:30 ते 10पर्यंत शिवून होतं. मग त्यानंतर मी आराम करते. म्हणजे तुम्हाला टाईम हे मॅनेज करता आलं पाहिजे आणि केलंच पाहिजे. नाही केलं तर तुमचं काम वेळेवरती होत नाही. कधी कधी इमर्जन्सी असलं की असे मी कपडे शिवून ऑर्डर पूर्ण करते, नसेल तर नॉर्मल मी सकाळी हे करून संध्याकाळी 6, 6:30पर्यंत माझं काम आवरून होतं. त्यानंतर मी शक्यतो शिलाई करत नाही, पण इमर्जन्सी असेल वेळेला तुम्हाला हे काम करावं लागतं. तर चालेल, हा ड्रेस शिवून घेते मी आता. तर तुम्हाला हे मी सांगत होते की ऑर्डर असेल तर तुम्हाला वेळ न पाहता काम करावं लागेल.